कसे आहेत मित्रानो मजेत ना छान मी आज तुम्हाला चतुराजीबाईची गोष्ट सांगणार आहे चला तर मग एक होती मातारी एकदा ती आपल्या लेकीकडे जायला निघाली लेक राहायची दुसऱ्या गावाला रस्त्यानं जाताना मध्येच एक मोठे जंगल होत मातारी काठी टेकत टेकत रस्त्याने निघाली वाटेत तिला भेटला कोल्हा तो म्हणाला मातारे मातारे मी तुला खातो पण मातारी हुशार होती ती म्हणाली मला खाऊन तुझे पोट भरणार नाही त्यापेक्षा थोडे दिवस थांब लेकीकडे जाते तुपरोटी खाते लठ्ठ मोच होते मग मला खा कोल्ह्याला मातारीचे म्हणणे पटले मातारी पुढे निघाली तिला भेटला वाघ तो म्हणाला मातारे मातारे मी तुला खातो त्याने डरकाळी फोडली मातारी त्याला म्हणाली मला खाऊन तुझे पोट भरणार नाही त्यापेक्षा थोडे दिवस थांब लेकीकडे जाते तुपरोटी खाते लठ्ठमुठ्ठ होते मग मला खा वाघाची अशी समजूत काढून मातारी पुढे निघाली लेकीकडे गेली ती खूप दिवस मजेत राहिली खाऊन पिऊन लठ्ठमुठ झाली थोड्या दिवसांनी तिला वाटले की आपण आपल्या घरी जावे तेव्हा तिला आठवले की कोल्हा आणि वाघ आपल्याला खाणार आहे तिने हे सर्व आपल्या लेकीला सांगितले मग लेकीने तिला जादूचा भोपळा दिला आपल्या घरी परत येताना तिने एक मोठा लाल भोपळा घेतला त्यात बसून ती भोपळ्याला म्हणाली चल रे भोपळ्या टुणूक टुणूक भोपळा रस्त्याने निघाला वाटेत वाघाने भोपळा पाहिला तो म्हणाला मातारे मातारे थांब आतून मातारी म्हणाली कशाची मातारी आणि कशाची कोतारी चल रे भोपळ्या टुणूक टुणूक त्याबरोबर भोपळा जोरात पडू लागला थोडं पुढे गेल्यावर वाटेत कोल्हा भेटला तो म्हणाला मातारे मातारे थांब आतून मातारी म्हणाली कशाची मातारी आणि कशाची कोतारी कोल्ह्यानेही भोपळ्याला थांबवण्याचा प्रयत्न केला पण म्हातारी आतून म्हणाली चल रे भोपळ्या टुणूक, टुणूक एकेरी अवतरण चिन्ह पुन्हा भोपळा जोरात पडू लागला अशी होती मातारी हुशार कोल्हा आणि वाघाच्या तावडीत ती काही सापडली नाही भोपळ्यात बसून ती सुखरूप आपल्या घरी पोचली तात्पर्य शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ